आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या समर्थकांकडून शहरात बॅनरबाजी. आता कशी घंटी वाजवली अशा आशयाचे आमदार सतेज पाटील यांच्या समर्थकांकडून बॅनर लावण्यात आले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापुरात लोकसभेच्या प्रचारावेळी बंटींनी आता घंटी वाजवायची असे वक्तव्य केले होते. त्यानंतर बंटी पाटीलांच्या समर्थकांकडून आता कशी घंटी वाजवली अशा आशयाचे बॅनर लावण्यात आले आहेत.
नमस्कार. अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अ, लोकसभा निवडणुकीपूर्वी इथं कोल्हापूरमध्ये चार दिवस तळ टाकून होते. त्यांनी आमचे दैवत, आमचे नेते माननीय बंटी साहेब यांच्यावर एक टीका केली होती की बंटीची बाजूला घंटी. या घंटीचं उत्तर आम्ही शाहू महाराजांच्या विजयातून व या बॅनरच्या माध्यमातून, जे दावा कोरोना बॅनर लावला, या या बॅनरच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यावर हे उत्तर दिलेलं आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांचं जी अ, वक्तव्य आहे हे कोल्हापूरकरांच्या पत्नी पडलेलं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मयूर पाटील, युवक काँग्रेस अध्यक्ष, दक्षिण विधानसभा. लोकसभेच्या अ, निवडणुकीदरम्यान माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी एक वक्तव्य बोललेले होते आमच्या आराध्य दैवत बंटी पाटील साहेब यांना की बंटी यांची घंटी कशी वाजवली. आज या लोकसभेतून कोल्हापूरच्या जनतेतून व आमच्यासारख्या कार्यकर्त्यातून आज जे महाराजांना जे आम्ही एक लाख छप्पन जे लीड दिलेलं आहे, अशा पद्धतीने आम्ही लोकसभेला आत्ता घंटी वाजवलेली आहे आणि येणाऱ्या पुढच्या भविष्य काळात विधानसभेलाही तुमची या पद्धतीनं ब- घंटी वाजवून विधानसभेला मुख्यमंत्र्याचे दावेदार म्हणून बंटी साहेब यांना मी घोषित करतो व आमच्या कार्यकर्त्यांकडून अशीच घोष अशीच आम्हाला हे आहे की आमचे बंटी साहेब हे मुख्यमंत्री होतील, हीच आमची भावना आहे आणि अशा पद्धतीने आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळेला अशा पद्धतीने उत्तर देऊ.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.